तुम्ही सुद्धा जगून जगून कंटाळले आहात का? तुम्हाला पण मरण्याची तीव्र इच्छा होते आहे का? मग या इथे एम I D C परिसरामध्ये. इथे आल्यावरती डायरेक्ट मोक्षप्राप्ती होते, कारण इथे आल्यावरती तुम्हाला मिळणार आहे रासायनिक धूर, जो तुमच्या फुफ्फुसामध्ये जातो आणि फुफ्फुस लवकर खराब होते, श्वासनलिका पण लवकर जाम होते आणि त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर मरणाच्या दारात जाऊन पोहोचता. ते बघा, तिकडे तुम्हाला वाटत असेल की ढग उतरले की काय इथे, पण ढग वगैरे नाही उतरले, हा तर धूर आहे. वायुगळती होते, वायुगळती, ज्याच्याने तुमच्या फुफ्फुसामध्ये अ, वायू, रासायनिक वायू जाणार आणि त्याच्याने तुमचं फुफ्फुस देखील ब्लॉक होणार आणि डायरेक्ट मोक्षप्राप्ती. तरी नाही झालं तर खड्डे बघा ना, खड्डे. इथे आल्यावर तर ऍक्सिडेंट होणार म्हणजे होणार, एकशे एक टक्क्याची गॅरंटी आहे. त्यामुळे जर जगण्याला तुम्ही कंटाळले असाल, मरण्याची इच्छा झाली असेल तर डायरेक्ट या. आणि फ्री एंट्री आहे, एंट्री फी अजिबात नाही. पाच मिनिटं जरी इथून गेलात तरी फुफ्फुसामध्ये रासायनिक धूर जाऊन बसणार तुमच्या. मग या बदलापूर मधल्या फ्री पॉइंटचा आनंद तुम्ही पण घ्या आणि एकदा नक्की व्हिजिट करा मोक्ष प्राप्तीसाठी. Free free free, M I D C road, Badlapur पूर्व.